एवढा मोठा पाऊस पडल्याच्या नंतर काय होतं राज्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी सांगता पण यापुढे एक तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमचंच हे कारण ओळखून घ्यायचं काय करायचं तुम्हाला सांगतो पाच सप पाच ऑक्टोबर पासून ते वीस ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये काय होतं धुई येते बघा आणि धुई आल्याच्या नंतर आपल्या पिकाऊ जाळे येतात सोयाबीन असेल सोयाबीन व जाळे त्याच्यानंतर जाळे दिसू लागतात त्याला स्वतः भाषेत म्हणतात की जाळे धुळे ज्या ज्या दिवशी जाळे धुळे येते त्या दिवशी पासून निसर्ग तुम्हाला संकेत सांगतो की निसर्ग म्हणतो की आता पाऊस बारा दिवसांना निघून जाणार हे अंदाज तुम्हाला निसर्ग त्या जाळे धुळेतून देतो म्हणून तुम्हाला बघायचं झालं तर बघा तुम्ही आता तीन ऑक्टोबरच्या नंतर बऱ्याच ठिकाणी काय होईल जाळे धुळे येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो जाळे धुळे आल्याच्या नंतर काय होतं की कम्प्लीट बारा दिवसाला तिथून मान्सून निघून जातो म्हणून जरा मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची जर झाली तर राज्यामध्ये तुम्हाला एक माहित असं सांगतो की राज्यातील मी त्या बाबतीत एक सांगितलं होतं की राज्यामध्ये काय होणार आहे ह्या सव्वीस सत्तावीस आठव्याच्या दरम्यान नाशिककडे पाऊस होणार आहे आणि त्या गोदावरी नदीला पूर येणार आहे त्याचं पाणी जवळपास पन्नास हजारानं सोडावं लागेल या वेळेला तुम्ही बघा जायकडीमध्ये पन्नास हजारानं पाणी सुरू झालं आणि आज उद्या पुन्हा आणखीन पाऊस पटायच्या नंतर एक ते सव्वा लाखाने जर पाणी सुटलं तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जातं शेतकऱ्याचं सोयाबीनचं नुकसान होतं मोटर वाहून जातात म्हणून तुम्ही मला पूर्वकल्पना म्हणून हा मेसेज दिला होता आणि परत एक सांगितलं होतं की लातूर जिल्ह्याची तहान भाव मांजरा धरण भरणार आहे तर या तुम्हाला एक सांगतो कालच म्हणजे पंचवीस तारखेला मांजरा धरण देखील भरलं आणि धुळे जिल्ह्यात ते बरेच असे छोटे मोठे तलाव देखील भरले म्हणून हे अंदाज लक्षात घेतात पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो की आता ह्या फक्त तीन दिवसात सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवसात राज्यामध्ये फक्त उत्तर महाराष्ट्राकडेच जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे मुसळधार राहणार आहे आणि उर्वरित राज्यात मात्र विपुरलेला स्वरूप म्हणून हा अंदाज लक्षात सर्व शेतकऱ्यांनी पंजाब डक्क मी आहे माझ्या गावामध्ये आणि या ठिकाणी आज देखील सूर्यदर्शन आहे आणि आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून सर्व शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे हे देखील माझ्या घराजवळ घराजवळून आज बघा हे कडक उन पडलेलं आहे ठिकाण मी शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखी राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवस राज्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पा। राहणार आहे म्हणून हा अंदाज लागता येतो पण राज्यात एकंदरीत परिस्थिती तर राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यामध्ये राज्या राज्या नाशिक जिल्हा त्याच्यानंतर नाशिक धुळे नंदुरबार त्याच्यानंतर मुंबई मुंबई नगर जिल्हा शिर्डी कोपरगाव आंदरसूर राहुरी त्याच्यानंतर गंगापूर या भागामध्ये ह्या तीन दिवसामध्ये मात्र तिकडे आणखीन सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे पण राज्यात उर् उर्वरित राज्यामध्ये पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये या तीन दिवसामध्ये विखुरलेला स्वरूपाचा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आता तीनच दिवस चांगला पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी आलेलं आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता तुम्ही काय करा एकोणतीस तारखेपासून पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा आनंद लागतो त्याचा एकोणतीस तारखेपासून राज्यातला पूर्व विदर्भ त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ मराठवाड्यातला बऱ्याच ठिकाणचा पावसाचा जोर ओसरणार आहे त्याच्यामुळे त्या सोयाबीन शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कारण की पावसाचा जोर वसरल्याच्या नंतर तुम्ही तुमचं सोयाबीन काढा एक दिवस ऊन द्यायला त्याचे वळे लावून घ्या कारण की काय होतं एवढा मोठा पाऊस पडल्याच्या नंतर काय होतं राज्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी पाऊस येत असतो म्हणून आपण आपलं वळे झाकून ठेवलेलं बरं म्हणून हे अंदाज लक्षात आता परत एक सांगतो राज्यामध्ये आता मान्सून निघून जाणार आहे पाऊस निघून जाणार आहे हे बरेच तुम्हाला काय होतं की बरेच तज्ज्ञ सांगता पण यापुढे एक तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमचंच हे कारण ओळखून घ्यायचं काय करायचं तुम्हाला सांगतो पाच पाच ऑक्टोबर पासून ते वीस ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये काय होतं धुई येते बघा आणि धुई आल्याच्या आपल्या पिकावर जाळे येतात सोयाबीन असेल सगळीकडे शेतात गेल्याच्या नंतर जाळे दिसू लागतात त्याला भाषेत म्हणतात की जाळी धुई ज्या ज्या दिवशी जाळे धुई येते त्या दिवशी पासून निसर्ग तुम्हाला संकेत सांगतो निसर्ग म्हणतो की शेतकऱ्यांना आता पाऊस बारा दिवसांना निघून जाणार हे अंदाज तुम्हाला निसर्ग त्या जाळे धुईतून येतो म्हणून तुम्हाला बघायचं झालं तर बघा तुम्ही आता तीन ऑक्टोबरच्या नंतर बऱ्याच ठिकाणी काय होईल जाळे धुळे येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि जाळे धुळे आल्याच्या नंतर काय होतं की कंप्लीट बारा दिवसाला तिथून मान्सून निघून जातो म्हणून हे देखील लक्षात येतं त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो हा पाऊस सत्तावीस पर्यंत म्हणजे सत्तावीस सप्टेंबर पर्यंत मुंबई पुणे नाशिक धुळे जळगाव नगर जिल्हा पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी सातारा सांगली सोलापूर नगर धाराशिव लातूर बीड नांदेड हिंगोली जालना संभाजीनगर बुलढाणा अकोला अमरावती वाशिम यवतमाळ या भागात चार दिवस भाग बदलतच पडणार आहे म्हणजे सर्व दूर सारखा पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्या पण याच्यानंतर दोन उक्टोबर, तीन ऑक्टोबरच्या नंतर म्हणजे दोन ऑक्टोबर तीन ऑक्टोबर चार आणि पाच ऑक्टोबर दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात कोकणपट्टी सातारा सांगली सोलापूर पूर कोल्हापूर जत मंगसुळी या भागामध्ये मात्र चार पाच ऑक्टोबरच्या दरम्यान परत राज्यामध्ये ऑक्टोबरमध्ये पाऊस असणार आहे पण उर्वरित राज्यामध्ये मात्र उर्वरित दरम्यान पश्चिमे तिकडे हवामान कोरडं राहणार आहे मराठवाड्याकडे कोरडं राहणार आहे म्हणून हे लक्ष लक्षात चारे। घ्यायचं त्याच्यानंतर ह्या दोन तीन दिवसामध्ये म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस आणखीन तीन दिवसामध्ये या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा कडकडत असताना तुम्ही झाडाखाली थांब जाऊ नका आपली जनावरे देखील झाडाच्या खाली बांधू नका म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ह्या तीन दिवसामध्ये फक्त नाशिक जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर धुळे नंदुरबार मुंबई जुन्नर या भागामध्ये जरा मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची जर झाली तर राज्यामध्ये तुम्हाला एक माहीत असं सांगतो की राज्यातील मी त्या धरणाबाबतीत एक सांगितलं होतं की राज्यामध्ये काय होणार आहे ह्या सव्वीस सत्तावीस आठवीच्या दरम्यान नाशिककडे पाऊस होणार आहे आणि त्या गोदावरी नदीला पूर येणार आहे त्याचं पाणी जवळपास पन्नास हजारानं सोडावं लागेल तर या वेळेला तुम्ही बघा जायकडीमध्ये पन्नास हजारानं पाणी सुरू झालंय आणि आज उद्या पुन्हा आणखीन पाऊस पटायच्या नंतर एक ते सव्वा लाखाने जर पाणी सुटलं तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जात शेतकऱ्याचं स्वयंपाक हा मेसेज दिला होता। परत एक सांगितलं होतं तुम्हाला एक सांगतो कालच म्हणजे पंचवीस तारखेला मांजरा धरण देखील भरलं आणि धुळे जिल्ह्यात ते बरेच असे छोटे मोठे तलाव देखील भरले म्हणून हे अंदाज लक्षात घेतात पण राजा सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो की आता ह्या फक्त तीन दिवसात सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवसात राज्यामध्ये फक्त उत्तर महाराष्ट्राकडेच जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे मुसळधार राहणार आहे आणि उर्वरित राज्यात मात्र विखुरलेलं स्वरूप म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि परत सर्व शेतकऱ्यांनी मी पंजाब डक मी आहे माझ्या गावामध्ये आणि या ठिकाणी आज देखील सूर्यदर्शन आहे आणि आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून सर्व शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे हे देखील माझ्या घराजवळ आहे घराजवळून आज बघा हे कडक ऊन पडलेलं आहे या ठिकाणी मी शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखी राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवस राज्यामध्ये विखुरलेलं स्वरूप आता पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लागतो पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यामध्ये नाशिक जिल्हा त्याच्यानंतर नाशिक धुळे नंदुरबार त्याच्यानंतर मुंबई मुंबई नगर जिल्हा शिर्डी कोपरगाव आंदोरसूर राहुरी त्याच्यानंतर गंगापूर या भागामध्ये ह्या तीन दिवसामध्ये मात्र तिकडे आणखीन सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे पण राज्यात उर्वरित राज्यामध्ये पूर्व दर्भ पश्चिम विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये या तीन दिवसामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आता तीन दिवस चांगला पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता तुम्ही काय करा एकोणतीस तारखेपासून पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एकोणतीस तारखेपासून राज्यातला पूर्व विदर्भ त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ मराठवाड्यातला बऱ्याच ठिकाणचा पावसाचा जोर ओसरणार आहे त्याच्यामुळे त्या सोयाबीन शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कारण की पावसाचा जोर वसरल्याच्या नंतर तुम्ही तुमचं सोयाबीन काढा एक दिवस ऊन द्यायला लागेल त्याचे वळे लावून घ्या कारण की काय होतं एवढा मोठा पाऊस पडल्याच्या नंतर काय होतं राज्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी पाऊस येत असतो म्हणून आपण आपलं वळे झाकून ठेवलेलं बरं म्हणून हे अंदाज लक्षात आता, ते आता परत एक सांगतो राज्यामध्ये आता मान्सून निघून जाणार आहे पाऊस निघून जाणार आहे हे बरेच तुम्हाला काय होतंय की बरेच तज्ज्ञ सांगता पण यापुढे एक तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमचंच हे कारण ओळखून घ्यायचं काय करायचं तुम्हाला सांगतो पाच पाच ऑक्टोबर पासून ते वीस ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये काय होतं धुई येते बघा आणि धुई आल्याच्या नंतर आपल्या पिकाओ जाळे येतात सोयाबीन असेल सोयाबीन जाळे सगळीकडे शेतात गेल्याच्या नंतर जाळे दिसू लागतात त्याला स्वतः भाषेत म्हणतात की जाळे धुई ज्या ज्या दिवशी जाळी धुई येते त्या दिवशीपासून निसर्ग तुम्हाला संकेत सांगतो निसर्ग म्हणतो की, निसर निसर की आता पाऊस बारा दिवसांना निघून जाणार हे अंदाज तुम्हाला निसर्ग त्या जाळे धुईतून देतो म्हणून तुम्हाला बघायचं झालं तर बघा तुम्ही आता तीन ऑक्टोबरच्या नंतर बऱ्याच ठिकाणी काय होईल जाळे धुळे येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि जाळे धुळे आल्याच्या नंतर काय होतं की कम्प्लीट बारा दिवसाला तिथून मान्सून निघून जातो म्हणून हे देखील लक्षात येतं त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो हा पाऊस सत्तावीस पर्यंत म्हणजे सत्तावीस सप्टेंबर पर्यंत मुंबई पुणे नाशिक धुळे जळगाव नगर जिल्हा पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी सातारा सांगली सोलापूर नगर धाराशिव लातूर बीड नांदेड हिंगोली जालना संभाजीनगर बुलढाणा अकोला अमरावती वाशिम यवतमाळ या भागात चार दिवस भाग बदलतच पडणार आहे म्हणजे सर्व दूर सारखा पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्या पण याच्यानंतर दोन उक्टुबर, तीन ऑक्टोबरच्या नंतर म्हणजे दोन ऑक्टोबर तीन ऑक्टोबर चार आणि पाच ऑक्टोबर दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात कोकणपट्टी सातारा सांगली सोलापूर नागपूर कोल्हापूर जत मंगसुळी या भागामध्ये मात्र मा चार पाच ऑक्टोबरच्या दरम्यान परत राज्यामध्ये ऑक्टोबरमध्ये पाऊस असणार आहे पण उर्वरित राज्यामध्ये मात्र उर्वरित दरम्यान पश्चिमे तिकडे हवामान कोरडं राहणार आहे मराठवाड्याकडे कोरडं राहणार आहे म्हणून हे लक्ष लक्षात घ्यायचं चारे। त्याच्यानंतर ह्या दोन तीन दिवसामध्ये म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस आणखीन तीन दिवसामध्ये या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा कडकडत असताना तुम्ही झाडाखाली थांब जाऊ नका आपली जनावरे देखील झाडाच्या खाली बांधू नका म्हणून हे देखील लक्षात घेतात पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ह्या तीन दिवसामध्ये फक्त नाशिक जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर धुळे नंदुरबार मुंबई जुन्नर या भागामध्ये जरा मुसळधार पाऊस पडणार आहे हा अंदाज लक्षात पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची जर झाली तर राज्यामध्ये तुम्हाला एक माहीत असं सांगतो की राज्यातील मी त्या बाबतीत एक सांगितलं होतं की राज्यामध्ये काय होणार आहे सव्वीस सत्तावीस आठवीच्या दरम्यान नाशिककडे पाऊस होणार आहे आणि त्या गोदावरी नदीला पूर येणार त्याचं पाणी जवळपास पन्नास हजारानं सोडावं लागेल या वेळेन तुम्ही बघा जयकडीमध्ये पन्नास हजारानं पाणी सुरू झालं आणि आज उद्या पुन्हा आणखीन पाऊस पटायच्या नंतर एक ते सव्वा लाखाने जर पाणी सुटलं तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जातं शेतकऱ्याचं स्वयंपाक पूर्वकल्पना हा मेसेज दिला होता परत एक मांजरा धरण भरणार आहे का तुम्हाला एक सांगतो कालच मध्ये पंचवीस तारखेला मांजरा धरण देखील भरणं आणि धुळे ते बरेच असे छोटे मोठे तलाव देखील भरले म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राजा सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो की आता ह्या फक्त तीन दिवसात सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवसात राज्यामध्ये फक्त उत्तर महाराष्ट्राकडेच जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे मुसळधार राहणार आहे आणि उर्वरित राज्यात मात्र विखुरलेला स्वरूप म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि परत सर्व कारण मी पंजाब डक मी आहे माझ्या गावामध्ये आणि या ठिकाणी आज देखील सूर्यदर्शन आहे आणि आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून सर्व शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे हे देखील माझ्या घराजवळ घराजवळून आज बघा हे कडक ऊन पडलेलं आहे या ठिकाणी मी शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखी राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवस राज्यामध्ये विखुरलेला स्वरूपात पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लागता येतो पण राज्यात एकंदरीत परिस्थिती व्हायची तर राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यामध्ये मध्ये नाशिक जिल्हा त्याच्यानंतर नाशिक धुळे नंदुरबार त्याच्यानंतर मुंबई मुंबई नगर जिल्हा शिर्डी कोपरगाव आंदरसूर राहुरी त्याच्यानंतर गंगापूर या भागामध्ये ह्या तीन दिवसामध्ये मात्र तिकडे आणखी सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे पण राज्यात उर्वरित उर राज्यामध्ये पूर्व उर विदर्भ पश्चिम विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये या तीन दिवसामध्ये विखुरलेला स्वरूपाचा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आता तीनच दिवस चांगला पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी आलेलं आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता तुम्ही काय करा एकोणतीस तारखेपासून पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एकोणतीस तारखेपासून राज्यातला पूर्व विदर्भ त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ मराठवाड्यातला बऱ्याच ठिकाणचा पावसाचा जोर ओसरणार आहे त्याच्यामुळे त्या सोयाबीन शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कारण की पावसाचा जोर वसरल्याच्या नंतर तुम्ही तुमचं सोयाबीन काढा एक दिवस ऊन द्यायला लागेल त्याचे वळे लावून घ्या कारण की काय होतं एवढा मोठा पाऊस पडल्याच्या नंतर काय होतं राज्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी पाऊस येत असतो म्हणून आपण आपलं वळे झाकून ठेवलेलं बरं म्हणून हे अन आता, ते आता परत एक सांगतो राज्यामध्ये आता मान्सून निघून जाणार आहे पाऊस निघून जाणार आहे हे बरेच तुम्हाला काय होतं की बरेच तज्ज्ञ सांगता पण यापुढे एक तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमचंच हे कारण ओळखून घ्यायचं काय करायचं तुम्हाला सांगतो पाच पाच ऑक्टोबर पासून ते वीस ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये काय होतं धुई येते बघा आणि धुई आल्याच्या नंतर आपल्या पिकाओ जाळे येतात सोयाबीन असेल सोयाबीन सगळीकडे शेतात गेल्याच्या नंतर जाळे दिसू लागतात त्याला स्वतः भाषेत म्हणतात की जाळे धुई ज्या ज्या दिवशी जाळी धुई येते त्या दिवशी पासून निसर्ग तुम्हाला संकेत सांगतो निसर्ग म्हणतो की आता पाऊस बारा दिवसांना निघून जाणार हे अंदाज तुम्हाला निसर्ग त्या जाळे धुईत उठून देतो म्हणून तुम्हाला बघायचं झालं तर बघा तुम्ही आता तीन ऑक्टोबरच्या नंतर बऱ्याच ठिकाणी काय होईल जाळे धुळे येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि जाळे धुळे आल्याच्या नंतर काय होतं की कम्प्लीट बारा दिवसाला तिथून मान्सून निघून जातो म्हणून हे देखील लक्षात येतं त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो हा पाऊस सत्तावीस पर्यंत म्हणजे सत्तावीस सप्टेंबर पर्यंत मुंबई पुणे नाशिक धुळे जळगाव नगर जिल्हा पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी सातारा सांगली सोलापूर नगर धाराशिव लातूर बीड नांदेड हिंगोली जालना संभाजीनगर बुलढाणा अकोला अमरावती वाशिम यवतमाळ या भागात चार दिवस भाग बदलतच पडणार आहे म्हणजे सर्व दिवस सारखा पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घेतात पण याच्यानंतर दोन उक्टुबर, तीन ऑक्टोबरच्या नंतर म्हणजे दोन ऑक्टोबर तीन ऑक्टोबर चार आणि पाच ऑक्टोबर दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात कोकणपट्टी सातारा सांगली सोलापूर पूर कोल्हापूर जत मंगसुळी या भागामध्ये मात्र चार पाच ऑक्टोबरच्या दरम्यान परत राज्यामध्ये ऑक्टोबरमध्ये पाऊस असणार आहे पण उर्वरित राज्यामध्ये मात्र उर्वरित दरम्यान पश्चिमे तिकडे हवामान कोरडं राहणार आहे मराठवाड्याकडे कोरडं राहणार आहे म्हणून हे लक्ष लक्षात चारे। घ्यायचं त्याच्यानंतर ह्या दोन तीन दिवसामध्ये म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस आणखीन तीन दिवसामध्ये या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा करत असताना तुम्ही झाडाखाली थांब जाऊ नका आपली जनावरे देखील झाडाच्या खाली बांधू नका म्हणून हे देखील लक्षात घेतात पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ह्या तीन दिवसामध्ये फक्त नाशिक जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर धुळे नंदुरबार मुंबई जुन्नर या भागामध्ये जरा मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची जर झाली तर राज्यामध्ये तुम्हाला एक माहीत असं सांगतो की राज्यातील मी त्या बाबतीत एक सांगितलं होतं की राज्यामध्ये काय होणार आहे सव्वीस सत्तावीस आठवीच्या दरम्यान नाशिककडे पाऊस होणार आहे आणि त्या गोदावरी नदीला पूर येणार त्याचं पाणी जवळपास पन्नास हजारानं सोडावं लागेल तर या वेगवेगळ्या तुम्ही बघा जयकडीमध्ये पन्नास हजारानं पाणी सुरू झालंय आणि आज उद्या पुन्हा आणखीन पाऊस पडायच्या नंतर एक ते सव्वा लाखाने जर पाणी सुटलं तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जातं शेतकऱ्याचं नुकसान होतो मोटर वाहून जातात म्हणून तुम्हाला पूर्वकल्पना म्हणून हा मेसेज दिला होता आणि परत एक सांगितलं होतं की लातूर जिल्ह्याची तहान भावरा धरण भरणार आहे मांजरा धरण देखील जिल्ह्यातले बरेच असे छोटे मोठे तलाव देखील भरले म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो की आता ह्या फक्त तीन दिवसात सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवसात राज्यामध्ये फक्त उत्तर महाराष्ट्राकडेच जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे महाराष्ट्र ಉರ್ವರ ಸ್ವರೂಪ ಮನೋ ಹಾ ಅಂದ್ರೆ ಲಕ್ಷ मी पंजाब डक मी आहे माझ्या गावामध्ये आणि या ठिकाणी आज देखील सूर्यदर्शन आहे आणि आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून सर्व शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे हे देखील माझ्या घराजवळ घराजवळ आज बघा हे कडक ऊन पडलेलं आहे या ठिकाणी मी शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखीन राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवस राज्यामध्ये विभ विखुरलेला स्वरूप पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लागता येतात पण राज्यात एकंदरीत परिस्थिती वेगळी तर राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यामध्ये मध्ये नाशिक जिल्हा त्याच्यानंतर नाशिक धुळे नंदुरबार त्याच्यानंतर मुंबई मुंबई नगर जिल्हा शिर्डी कोपरगाव आंदरसूर राहुरी त्याच्यानंतर गंगापूर या भागामध्ये ह्या तीन दिवसामध्ये मा मात्र तिकडे आणखीन सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे पण राज्यात उर् उर्वरित राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये मा या तीन दिवसामध्ये विखुरलेला स्वरूपाचा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आता तीनच दिवस चांगला पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी झालेलं आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता तुम्ही काय करा एकोणतीस तारखेपासून पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एकोणतीस तारखेपासून राज्यातला पूर्व विदर्भ त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ मराठवाड्यातला बऱ्याच ठिकाणचा पावसाचा जोर ओसरणार आहे त्याच्यामुळे त्या सोयाबीन शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कारण की जोर ओसरल्याच्या नंतर तुम्ही तुमचं सोयाबीन काढा एक दिवस ऊन द्यायला लागेल त्याचे वळे लावून घ्या कारण की काय होतं एवढा मोठा पाऊस पडल्याच्या नंतर काय होतं राज्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी पाऊस येत असतो म्हणून आपण आपलं वळे झाकून ठेवलेलं बरं म्हणून हे अंदाज लक्षात आता परत एक सांगतो राज्यामध्ये आता मान्सून निघून जाणार आहे पाऊस निघून जाणार आहे हे बरेच तुम्हाला काय होतं की बरेच तज्ज्ञ सांगता पण यापुढे एक तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमचंच हे कारण ओळखून घ्यायचं काय करायचं तुम्हाला सांगतो पाच पाच ऑक्टोबर पासून ते वीस ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये काय होतं धुई येते बघा आणि धुई आल्याच्या आपल्या पिकावर जाळे येतात सोयाबीन असेल सोयाबीन शेतात गेल्याच्या नंतर जाळे दिसू लागतात त्याला भाषेत म्हणतात की जाळे धुई ज्या ज्या दिवशी जाळी धुई येते त्या दिवशी पासून निसर्ग तुम्हाला संकेत सांगतो निसर्ग म्हणतो की आता पाऊस बारा दिवसांना निघून जाणार हे अंदाज तुम्हाला निसर्ग त्या जाळे धुई देतो येतो म्हणून तुम्हाला बघायचं झालं तर बघा तुम्ही आता तीन ऑक्टोबरच्या नंतर बऱ्याच ठिकाणी काय होईल जाळे धुळे येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि जाळे धुळे आल्याच्या नंतर काय होतं की कम्प्लीट बारा दिवसाला तिथून मान्सून निघून जातो म्हणून हे देखील लक्षात येतं त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो हा पाऊस सत्तावीस पर्यंत म्हणजे सत्तावीस सप्टेंबर पर्यंत मुंबई पुणे नाशिक धुळे जळगाव नगर जिल्हा पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी सातारा सांगली सोलापूर नगर धाराशिव लातूर बीड नांदेड हिंगोली जालना संभाजीनगर बुलढाणा अकोला अमरावती वाशिम यवतमाळ या भागात चार दिवस भाग बदलतच पडणार आहे म्हणजे सर्व दूर सारखा पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण याच्यानंतर दोन उक्टोबर, तीन ऑक्टोबरच्या नंतर म्हणजे दोन ऑक्टोबर तीन ऑक्टोबर चार आणि पाच ऑक्टोबर दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात कोकणपट्टी सातारा सांगली सोलापूर पूर कोल्हापूर जत मंगसुळी या भागामध्ये मात्र चार पाच ऑक्टोबरच्या दरम्यान परत राज्यामध्ये ऑक्टोबरमध्ये पाऊस असणार आहे पण उर्वरित राज्यामध्ये मात्र उर्वरित दरम्यान पश्चिमे तिकडे हवामान कोरडं राहणार आहे मराठवाड्याकडे कोरडं राहणार आहे म्हणून हे लक्ष लक्षात चारे। घ्यायचं त्याच्यानंतर ह्या दोन तीन दिवसामध्ये म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस आणखीन तीन दिवसामध्ये या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा करत असताना तुम्ही झाडाखाली थांब जाऊ नका आपली जनावरे देखील झाडाच्या खाली बांधू नका म्हणून हे देखील लक्षात घेतात पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ह्या तीन दिवसामध्ये फक्त नाशिक जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर धुळे नंदुरबार मुंबई जुन्नर या भागामध्ये जरा मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची जर झाली तर राज्यामध्ये तुम्हाला एक माहीत असं सांगतो की राज्यातील मी त्या धरणाबाबतीत एक सांगितलं होतं की राज्यामध्ये काय होणार आहे ह्या सव्वीस सत्तावीस आठवीच्या दरम्यान नाशिककडे पाऊस होणार आहे आणि त्या गोदावरी नदीला पूर येणार आहे त्याचं पाणी जवळपास पन्नास हजारांना सोडावं लागेल या वेळानं तुम्ही बघा जायकडीमध्ये मध्ये पन्नास हजारानं पाणी सुरू झालंय आणि आज उद्या पुन्हा आणखीन पाऊस पडायच्या नंतर एक ते सव्वा लाखांना जर पाणी सुटलं तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जातं शेतकऱ्याचं होतो, मोटर वाहून जातात म्हणून तुम्हाला पूर्वकल्पना म्हणून हा मेसेज दिला होता आणि परत एक सांगितलं होतं की लातूर जिल्ह्याची तहान भागवणार होणार मांजरा धरण भरणार आहे का तुम्हाला एक सांगतो कालच म्हणजे पंचवीस तारखेला मांजरा धरण देखील भरणं आणि धुळे जिल्ह्यातले बरेच असे छोटे मोठे तलाव देखील भरले म्हणून हे अंदाज लक्षात घेतात पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो की आता ह्या फक्त तीन दिवसात सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवसात राज्यामध्ये फक्त उत्तर महाराष्ट्राकडेच जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे मुसळधार राहणार आहे आणि उर्वरित राज्यात मात्र विखुरलेलं स्वरूप म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि परत सर्व शेतकऱ्यांनी मी पंजाब डक मी आहे माझ्या गावामध्ये आणि या ठिकाणी आज देखील सूर्यदर्शन आहे आणि आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून सर्व शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे हे देखील माझ्या घराजवळ घराजवळून आज बघा हे कडक ऊन पडलेलं आहे या ठिकाणी मी शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखीन राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवस राज्यामध्ये विभ विखुरलेला स्वरूप पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यात एकंदरीत परिस्थिती व्हायची तर राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यामध्ये नाशिक जिल्हा त्याच्यानंतर नाशिक धुळे नंदुरबार त्याच्यानंतर मुंबई मुंबई नगर जिल्हा शिर्डी कोपरगाव आंदोरसूर राहुरी त्याच्यानंतर गंगापूर या भागामध्ये ह्या तीन दिवसामध्ये मात्र तिकडे आणखीन सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे पण राज्यात उर्वरित राज्यामध्ये पूर्वी दर्भ पश्चिम दर्भ आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये या तीन दिवसामध्ये विखुरलेला स्वरूपाचा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आता तीनच दिवस चांगला पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणीस झालेलं आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता तुम्ही काय करा एकोणतीस तारखेपासून पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा आनंद लागतो त्याचा एकोणतीस तारखेपासून राज्यातला पूर्व विदर्भ त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ मराठवाड्यातला बऱ्याच ठिकाणचा पावसाचा जोर ओसरणार आहे त्याच्यामुळे त्या सोयाबीन शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कारण की पावसाचा जोर ओसरल्याच्या त्यानंतर तुम्ही तुमचं सोयाबीन काढा एक दिवस ऊन द्यायला त्याचे वळे लावून घ्या कारण की काय होतं एवढा मोठा पाऊस पडल्याच्या नंतर काय होतं राज्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी पाऊस येत असतो म्हणून आपण आपलं वळे झाकून ठेवलेलं बरं म्हणून हे अंदाज लक्षात आता, ते आता परत एक सांगतो राज्यामध्ये आता मान्सून निघून जाणार आहे पाऊस निघून जाणार आहे हे बरेच तुम्हाला काय होतंय की बरेच तज्ज्ञ सांगता पण यापुढे एक तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमचंच हे कारण ओळखून घ्यायचं काय करायचं तुम्हाला सांगतो पाच पाच ऑक्टोबर पासून ते वीस ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये काय होतं धुई येते बघा आणि धुई आल्याच्या नंतर आपल्या पिकाओ जाळे येतात सोयाबीन असेल सोयाबीन सगळीकडे शेतात गेल्याच्या नंतर जाळे दिसू लागतात त्याला भाषेत म्हणतात की जाळी धुई ज्या ज्या दिवशी जाळी धुई येते त्या दिवशी पासून निसर्ग तुम्हाला संकेत सांगतो निसर्ग म्हणतो की शेतकऱ्यानो आता पाऊस बारा दिवसांना निघून जाणार हे अंदाज तुम्हाला निसर्ग त्या जाळे धुईून देतो म्हणून तुम्हाला बघायचं झालं तर बघा तुम्ही आता तीन ऑक्टोबरच्या नंतर बऱ्याच ठिकाणी काय होईल जाळे धुळे येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि जाळे धुळे आल्याच्या नंतर काय होतं की कम्प्लीट बारा दिवसाला तिथून मान्सून निघून जातो म्हणून हे देखील लक्षात येतं त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो हा पाऊस सत्तावीस पर्यंत म्हणजे सत्तावीस सप्टेंबर पर्यंत मुंबई पुणे नाशिक धुळे जळगाव नगर जिल्हा पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी सातारा सांगली सोलापूर नगर धाराशिव लातूर बीड नांदेड हिंगोली जालना संभाजीनगर बुलढाणा अकोला अमरावती वाशिम यवतमाळ या भागात चार दिवस भाग बदलतच पडणार आहे म्हणजे सर्व दूर सारखा पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्या पण याच्यानंतर दोन उक्टोबर, तीन ऑक्टोबरच्या नंतर म्हणजे दोन ऑक्टोबर तीन ऑक्टोबर चार आणि पाच ऑक्टोबर दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात कोकणपट्टी सातारा सांगली सोलापूर पूर कोल्हापूर जत मंगसुळी या भागामध्ये मात्र चार पाच ऑक्टोबरच्या दरम्यान परत राज्यामध्ये ऑक्टोबरमध्ये पाऊस असणार आहे पण उर्वरित राज्यामध्ये मात्र उर्वरित दरम्यान पश्चिमे तिकडे हवामान कोरडं राहणार आहे मराठवाड्याकडे कोरडं राहणार आहे म्हणून हे लक्ष लक्षात चारे। घ्यायचं त्याच्यानंतर ह्या दोन तीन दिवसामध्ये म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस आणखी तीन दिवसामध्ये या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा करत असताना तुम्ही झाडाखाली थांब जाऊ नका आपली जनावरे देखील झाडाच्या खाली बांधू नका म्हणून हे देखील लक्षात घेत पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ह्या तीन दिवसामध्ये फक्त नाशिक जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर धुळे नंदुरबार मुंबई जुन्नर या भागामध्ये जरा मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची जर झाली तर राज्यामध्ये तुम्हाला एक माहित असं सांगतो की राज्यातील मी त्या धरणाबाबतीत एक सांगितलं होतं की राज्यामध्ये काय होणार आहे ह्या सव्वीस सत्तावीस अठराच्या दरम्यान नाशिककडे पाऊस होणार आहे आणि त्या गोदावरी नदीला पूर येणार त्याचं पाणी जवळपास पन्नास हजाराने सोडावं लागेल यावून तुम्ही बघा बघायकडीमध्ये पन्नास हजारानं पाणी सुरू झालं आणि आज उद्या पुन्हा आणखीन पाऊस पडायच्या नंतर एक ते सव्वा लाखाने जर पाणी सुटलं तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जातं शेतकऱ्याचं सोयाबीनचं नुकसान होतं मोटर वाहून जातात म्हणून तुम्ही मला पूर्वकल्पना म्हणून हा मेसेज दिला होता आणि परत एक सांगितलं होतं की लातूर जिल्ह्याची तहान होणार मांजर धरण भरणार आहे तर या वेळेला तुम्हाला एक सांगतो कालच म्हणजे पंचवीस तारखेला मांजर धरण देखील भरणार आणि धुळे ते बरेच असे छोटे मोठे तलाव देखील भरले म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो की आता ह्या फक्त तीन दिवसात सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवसात राज्यामध्ये फक्त उत्तर महाराष्ट्राकडेच जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे मुसळधार राहणार आहे आणि उर्वरित राज्यात मात्र विकुरलेलं स्वरूप म्हणून